आपले हक्काचे व्यासपीठ उष्माघातापासून नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन नंदुरबार महाराष्ट्र उन्हाळ्याच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी असे आवाहन नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी केले आहे वाढत्या तापमानामुळे उष्माघाताचा धोका टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे या संदर्भात त्यांनी काही महत्वाच्या सूचना जारी केल्या आहेत ज्या प्रत्येकाने लक्षात ठेवून अंमलात आणाव्यात नमस्कार जसं आपल्याला माहिती आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तापमान खूप आता वाढत आहे आणि उष्णघात याची शक्यता वाढत चालली आहे त्यामुळे सगळ्यांना काळजी घेण्याची खूप गरज आहे आपले जे खूप लेबरवाले काम आहे म्हणजे शेतामध्ये काम करणं किंवा बॉयलरमध्ये काम करणं किंवा जास्त तापमानमध्ये जे पण सगळे काम आहेत त्याला थोडा अर्ली मॉर्निंग किंवा लेट नाईट मध्ये काम करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे कपडे जे, जे आपल्याला घालायचे ते पांढरे रंगाचे थोडे लाइट कपडे आणि जर काम करताना आपल्याला कोणते पण सिम्टम्स आले किंवा लक्षण आले असं वाटला की तुम्हाला थकते आहे किंवा चक्कर सारखा वाटते तर त्यासाठी शासनाने उष्मघात कक्षाची स्थापना केली आहे ग्रामपंचायतीमध्ये सभागृहात उष्म कक्षाची स्थापना कर आपण आता करणार आहोत आणि आर एच आणि एस डी एचमध्ये पण आ, दोन दोन बेड्स आम्ही उष्माघात कक्ष म्हणून स्थापन करण्यात येत आहोत स सोबत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक उष्माघात कक्षाची स्थापना करण्यात येईल तर जेव्हा पण असा वाटला की तुम्हाला आ, याचे सिमटम्स येत आहेत तर नक्की आपल्याकडे जे आरोग्य जे फील्ड वर्कर्स आहेत म्हणजे आशा आहे अंगणवाडी सेविका आहे ए एन एम आहे त्यांना इन्फॉर्म करा आणि या सगळे सेंटर्समध्ये ॲडमिट व्हावा कारण हीट वेव्ह ज्याला आपण उष्माघात म्हणतो त्यामुळे मृत्यू पण होऊ शकते आणि त्याची काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट आहे पाणी रेग्युलरली प्यायचं आहे आम्ही नगरपालिकेला पण इन्स्ट्रक्ट केलं आहे की के रेग्युलर इंटरवल्समध्ये लोकांसाठी पब्लिक हेल्थ फेसिलिटी म्हणून पाण्याची व्यवस्था पण आम्ही करण्यात येत आहोत आणि याची खूप काळजी घेण्याची गरज आहे काही पण तुम्हाला सिमटम्स आले किंवा कोणती पण लक्षण आले तर तुरंत आरोग्य विभागाला इन्फॉर्म करा सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.